शहरातील गुन्हेगारी काही केल्या कमी होण्यास तयार नसून दिवसाआड खुनाचे सत्र सुरू आहे. नाशिक रोड भागात सराईत गुन्हेगाराची हत्या होऊन दोन दिवसही उलटत नाही तोच आज पहाटे सातपूरच्या प्रबुद्ध नगर येथे अज्ञात व्यक्तीची तीक्ष्ण हत्याराने वार करून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. गेल्या आठवड्यातच अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात एका सतरा वर्षीय तरुणाच्या खुनाची घटना घडली होती. नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढत्या खुनाच्या घटनेमुळे नाशिककर पुरते भयभीत झाले आहेत. सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगरात एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मध्यरात्रीच्या सुमारास खून झाल्याची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेतले असून पोलीस त्याची कसून चौकशी करत असल्याचे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितले. याबाबत प्रबुद्ध नगरात परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका पंचेचाळीस वर्षीय मृतावस्थेत पडलेला होता. रात्र असल्याने हा प्रकार कुणाला कळला नाही, परंतु दिवस उजाडल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेत ही घटना पडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तसेच यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे देखील तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. दरम्यान या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतले असून सातपूर पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ही घटना.